हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अफगाणी अंडा करी दाखवणार आहे. एकदा केलीत ना तर खरंच पुन्हा पुन्हा कराल अशी ही रेसिपी आहे. खूप जास्त कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि खूप जास्त चविष्ट होते. लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. कढई गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये दोन मोठे कांदे चिरून घालायचे. वाटणाचा सुद्धा जास्त काही थाट नाही आहे, अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी आपली बनवून तयार होते. कांदा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही आहे, अगदी हलकासा परतून घ्यायचा आहे, फक्त त्याचा कच्चापणा घालवायचा आहे आपल्याला. एक अर्धा मिनिट कांदा परतल्यानंतर ना त्यामध्ये लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. इथे पूर्ण एक गड्डी घेतली मी लसणाची. त्यानंतर ना दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि हे सुद्धा आपल्याला फक्त अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे तेलावरती. लक्षात घ्या, कांदा खूप जास्त परतायचा नाही, त्याचा रंग बदलेपर्यंत तर अजिबात नाही, फक्त त्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे आणि लगेचच हा कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा काढून घेतलेला आहे. हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यापूर्वी यामध्ये आपल्याला अद्रक घालायचं आहे. तुम्ही आधी अद्रकचे तुकडे परतताना घातलेत तरी चालेल, पण मी किसून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आपल्याला आणि एवढंच वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पुढे मसालेसुद्धा खूप बेसिक आहेत. ही फाईन पेस्ट करून घेतलेली आहे, अजिबात ओबडधोबड वगैरे ठेवायचं नाही, एकदम फाईन वाटून घ्यायचे. मी दोन माणसांसाठी ही भाजी करते तर मी त्यात चार अंडी घेतलेली आहेत. त्याला कट कसे द्यायचे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, कारण की बहुतेक वेळा आपण मध्ये फक्त एक कट देतो किंवा उभा कट देतो एक, पण असे कट जर दिले तर ती भाजीमधली जी अंडी असतात ती दिसतात खूप सुंदर. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही कट देऊ शकता आणि असे कट खूप दिल्यामुळे मसाला आतपर्यंत जातो आणि भाजीची टेस्ट खूप जास्त छान लागते. तुम्हाला हवं असेल तर असे द्या किंवा फक्त एक कट दिलात तरी चालेल. आता आपण अंडी व्यवस्थित अशी चिरून घेतलेली आहेत. त्यानंतर ही अंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर जे राहिलेलं तेल होतं त्यामध्ये मी थोडंसं तेल वाढवले आणि ही अंडी आपण फ्राय करून घेणार आहे. खूप जास्त वेळ फ्राय करायची नाही आहेत आपल्याला, एक ते दीड मिनटं फक्त ही अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे, बेडगी मिरची पावडर घालायची आहे, म्हणजे अंड्यांना कलर खूप सुंदर येतो त्यासाठी, आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता आपली अंडी परतून झालेली आहेत. व्हिडिओ खूप जास्त मोठा केलेला नाही आहे, खूप बेसिक गोष्टी ज्या आहेत तेवढ्याच दाखवल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि अशाच सोप्या आणि साध्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर आता तेलामध्ये खडे मसाले घालायचे. अंडी काढून घेतली, त्याच कढईमध्ये मी तेल घातले आणि तेलामध्ये आता खडे मसाले घालायचे, जे अवेलेबल असतील ते घालायचे. त्यानंतरनं जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण या तेलामध्ये घालून छान वाटण परतून घ्यायचं. लक्षात घ्या, कांदा आपण सुरुवातीला खूप जास्त परतला नव्हता, फक्त कच्चापणा घालवण्यापुरताच परतला होता. त्यामुळे व्यवस्थित वाटण परतवून घ्यायचं आहे. कमीत कमी तीन मिनटं तरी आपल्याला हे वाटण छान तेलावरती परतून द्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. तेल सुटेपर्यंत आपण वाटण परतून घेतलं आहे. आता बेडगी मिरची पावडर घातली आहे मी, त्यानंतर लाल तिखट घातलं आहे. हा काळा मसाला आहे, याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे हळद घातलेली आहे चिमूटभर आणि सगळे मसाले पुन्हा तेलामध्ये एकजीव असे परतून घ्यायचे तर वाटणासोबत. मसाले ॲड केल्यानंतरनं पुन्हा वाटण दीड ते दोन मिनटं परतून द्यायचं. ह्याला फक्त पेशन्स लागतात ही रेसिपी करायला, वाटण परतण्यासाठी. आता दोन मिनटानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान त तरी सुटलेली आहे, त्याला साईडनी तेल आलेलं आहे आणि कलरसुद्धा बदलला आहे आपल्या वाटणाचा. आता यामध्ये दही ॲड करायचं आहे. दही ॲड करताना छान फेटून घ्यायचं, त्यानंतरनं ॲड करायचं. इथे मी अर्धी वाटी दही घातलेली आहे आणि दही स्किप करू नका, दही घालाच. त्यानंतरनं पुन्हा मी दही घातल्यानंतरसुद्धा वाटण परतून घेतलं आहे दोन ते दीड मिनटं. आता हे परतून झालेलं आहे आपलं जवळपास. मध्ये मध्ये असंच हलवत हलवत परतत राहायचं, म्हणजे काय होतं, खाली वाटण लागत नाही आणि वाटण छान परतलंसुद्धा जातं. वाटण खूप कोरडं वाटलं तर तुम्ही एक दोन चमचे पाण्याचे ॲड करू शकता आणि वाटण परतून घ्यायचे आपल्याला बराच वेळ. छान तेल सुटल्यानंतरनं यामध्ये अंडी ॲड करायची आहेत. आणि ही रेसिपी खूप झटपट होते, तुम्ही पाहिलं असेल, खूप बेसिक साहित्य लागतं ह्याला. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचे. तुम्हाला जर पातळ हवी असेल खूप भाजी तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता, पण ही थोडी थिक ठेवली की खायला अजून मजा येते. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे मी आणि आता हे व्यवस्थित छान हलवून घेणार, झाकण ठेवणार नाही अजिबात, वाफेवरच होऊन देणार आहे एक तीन ते चार मिनटासाठी. रेसिपी खूप साधी आणि सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी जवळपास झालेली आहे. एक तीन ते चार मिनिटांनी त्याला छान असं तेल सुटलं आहे साईडनी आणि मस्त झालेली भाजी. ही भाजी तुम्ही भातासोबत, पराठ्यांसोबत, भाकरीसोबत, अगदी तुम्हाला हवं त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूप जास्त कमाल लागते. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.